हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आहे भोगी आणि भोगीची सगळी तयारी तुम्ही देखील करत असाल. तर इथे देखील आत्ता आहे ना तीन दिवस पोंगल म्हणून त्यांचं जे मोठं असं फेस्टिवल आहे ना ते चालू आहे. म्हणजे आपल्यासोबतच जशी आपली संक्रांत असते तसं त्यांच्याकडे पोंगल म्हणून सण असतो की जो त्यांच्याकडे तीन दिवस साजरा केला जातो आणि खूप सुंदर अशी रांगोळी ते घरासमोर काढतात. त्यानंतर आपल्याकडे जसं बोरनान होतं तसं बोरनान देखील इथे केलं जातं. तर हे मला सगळं म्हणजे बघून खूप छान वाटतं. फक्त एवढंच आहे की आपल्याकडे जशा पद्धती असतात त्या पद्धतीने नाही, पण इथे देखील भोगी साजरी केली जाते. तर इथे तुम्हाला समोर एक छोटीशी रांगोळी दिसते. तर समोर देखील तेलुगू फॅमिली राहते, तर त्यांनी खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. मलाच उशीर झाला होता रांगोळी काढायला, कारण मी पहिले देवपूजा करून घेतली आणि त्यानंतरच बाहेरची सगळी तयारी केली. तर इथे अशी मी छोटीशी रांगोळी काढली आणि त्यासमोर आहे ना मी इथे उरली डेकोरेट करते. तर ही जी माझी उरली आहे ना ही खूप जुनी उरली आहे. तर यामध्ये आहे ना मी आपली ही जी पिवळी फुलं आहेत आणि मी जी ॲमेझॉनवरून फेक फुलं जी ऑर्डर केलेली आहे त्याच्याने छान असं सजवून घेते. आणि ही देखील उरली जी आहे ना ती खरंच खूप सुंदर दिसते घरासमोर वगैरे कधीतरी सिंपल असं काही डेकोरेट करायचं असेल तर. आणि भोगीनंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आहे संक्रांत. तर संक्रांतीची सगळी तयारी आहे ना ती मी आदल्या दिवशीच करून ठेवते. म्हणजे आता मला आहे ना हा जो कॉर्नर आहे तो थोडासा डेकोरेट करायचा होता संक्रांतीसाठी. तर आपले हे जे सणवार आहेत ना यामध्ये आहे ना आपलं जे देवघर आहे किंवा आपलं जे घर आहे ना ते खूप सुंदर उठून दिसलं पाहिजे. तर जेव्हा पण मी फुलं घेऊन येते ना थोडी एक्स्ट्राच घेऊन येते. म्हणजे आपला दसरा असो किंवा असा छोटा मोठा सण असेल तरी पण मी अर्धा किलो अशी फुलं जर मला भेटत असतील तर मी नक्की घेते. तर आज देखील इथे त्यांचं पोंगल चालू होतं, म्हणजे त्यांचं देखील सण चालू होता जो खूप मोठा आहे. तर मला देखील इथे खूप अशी फुलं भेटली, म्हणून म्हटलं की आज सुंदर अशी इथे पण आपलं जे देवघर आहे ते छान सजवूया. तर माझी समई देखील मी लावलेली आहे, त्याला देखील मी कुंकू लावून घेतलेलं आहे. ही सगळी तयारी मी सकाळीच केलेली आहे आणि देवपूजा देखील माझी सकाळी लवकर झाली होती, पण मला आहे ना कॅमेरा ॲडजस्ट करायला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे मग मी काही शूट नाही केलं. तर म्हटलं संक्रांतीच्या दिवशी तर तुमच्यासोबत सगळं शेअर करणारच आहे. तर म्हटलं आज आता पहिले मला देवपूजा करायची होती, त्यासाठी मग सकाळी खूप लवकर उठून सगळी काही तयारी केली होती.
तर इथे आहे ना मी समईला कुंकू लावून घेतलं होतं की ज्याच्याने ना समईचा लुक खरंच खूप सुंदर आला होता. आणि आज म्हटलं आपण आपली समई देखील लावूया, खूप छान वाटत होतं. आणि संक्रांत आहे ना हा वर्षातला पहिला सण असतो की जो आपण खरंच खूप छान असा साजरा केला पाहिजे. आणि आपल्याला तर हे सगळं काही काही करायला खूप आवडतं. जसं की आता हळदी कुंकू चालू होतील त्यासाठी आपण वेगळ्या वेगळ्या साड्या आपल्या ज्या जुन्या आहेत नवीन आहेत अशा साड्या घेतो. त्याला छान असं ब्लाऊज पीस असेल तर तो शिवतो, असं बरंच काय काय करतो. तर म्हटलं आपण आपल्यासाठी करतो तर म्हटलं आपण आपल्या घरासाठी पण ह्या गोष्टी करू शकतो. तर हे बघा एक कॉर्नर आहे ना असं सुंदर सजवून घेतलेला आहे. आणि आता हे सगळं मला संक्रांतीच्या दिवशी म्हणजे उद्या करण्यासाठी खूप वेळ गेला असता. तर म्हटलं आधीच आपण थोडीशी तयारी केली ना तर मग नंतर जेव्हा मला सुगड पूजायची असेल ना तेव्हा मला जास्त काही काम करायची गरज पडणार नाही. माझं अर्धं ऑलमोस्ट काम झालेलं असेल. तर आता मला बनवायची होती भोगीची भाजी. तर सगळ्या मिक्स भाज्या ज्या काही अवेलेबल होत्या त्या सगळ्या मी घेतलेल्या आहेत. तर इथे आता मी गावाला गेले होते त्यामुळे मला अजून बऱ्याच भाज्या मिळाल्या. तर इथे मला मेथी देखील भेटली होती म्हणून मग मी मेथी देखील टाकली. तर ही भाजी बनवायची प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते. तर ही मला जशी माहिती होती तशी मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुमच्याकडे कशी बनवतात तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर जनरली मी कधी बघितलेलं नाही आहे की मेथीची भाजी टाकली, पण माझ्याकडे होती आणि खूप ताजी म्हणजे शेतातून काढून आणली होती. तर मेथी होती त्यामुळे मग मी मेथी देखील टाकलेली आहे आणि खरंच इतकी छान झाली होती भाजी. तर बघा आपण भोगीला अशी मिक्स भाजी बनवतो, म्हणजे ज्याला आपण भोगीची भाजी बोलतो. त्यानंतर आपली बाजरीची भाकरी आहे ज्याच्यामध्ये आपण तीळ घालतो. तीळ आपण प्रत्येक गोष्टीमध्ये टाकतो भोगीच्या दिवशी. तर इथे भाजीमध्ये देखील आपण तीळ घालतो आणि वरून देखील जरी तुम्ही घातलात तरी चालतो. तर मी आहे ना भाकरीमध्ये तर घालतेच, पण जनरली माझ्या भाजीमध्ये तीळ घालायचा राहतो, तर यावेळेस मी पहिलेच टाकून दिला. तर इथे आहे ना मी जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी आणि त्यानंतर ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत ना जशा ह्या शिजायला वेळ लागतो तशाच पद्धतीने मी टाकलेल्या आहेत. म्हणजे घेवडी शिजायला वेळ लागतो तर ती पहिले टाकलेली आहे, त्यानंतर आपली मटार, मग वांगे आणि मग सगळ्यात त्याच्यानंतर मी गाजर टाकलेलं आहे आणि मग सगळ्यात शेवटी मी मेथी घातलेली आहे. आणि हे सगळं घालून आहे ना मी भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट देखील घालते, ज्याच्याने खरंच चव खूप छान लागते. आणि ही जी भाजी आहे ना ही तुम्ही जितकी बिना पाण्याची वाफवून घ्याल ना तितकीही छान लागते. त्यामुळे मी पहिले बिलकुल पण पाणी घातलेलं नाही आहे, मी व्यवस्थित वाफवून घेतलेल्या आहेत. म्हणजे माझ्या जेव्हा अर्ध्या भाज्या पूर्ण शिजून झालेल्या होत्या तोपर्यंत मी पाणी घातलं नव्हतं. सगळ्यात शेवटी मी एक पाच मिनटंच आधी पाणी घातलं आणि मग नंतर शेंगदाण्याचं कूट देखील ॲड केलेलं होतं. तर तुम्ही आता इथे बघितलं असेल मी सारखं भाजी टाकते, थोडंसं वाफवून घेते, परत एक भाजी ॲड करते, परत वाफवून घेते, असं सारखं मी त्याला झाकून ठेवते, ज्याच्याने आहे ना भाज्यांची जी चव आहे ना ती खरंच खूप छान होते. तर इथे बघा मी गॅस देखील मीडियम ठेवलेला आहे, ज्यामुळे भाज्या आहेत ना ते व्यवस्थित वाफतील. आणि तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही याच्यामध्ये देखील मसाले ॲड करू शकता, पण जरी तुम्ही नाही घातलेत तरी देखील भाजीची चव खूप छान होते. तर इथे मी आता मेथी देखील ॲड केलेली आहे, जी शिजायला खूप कमी वेळ लागतो. आणि मी आता इथे सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर थोड्या वेळाने मी गरम पाणी घातलेलं आहे आणि नंतर शेवटी आपलं जे कूट आहे ते मी टाकलेलं आहे. आणि आता मी याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आता मी थोडेसे तीळ ॲड करते, की जसं आपल्या भोगीच्या भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तीळ. तर आता आहे ना मी इथे बाजरीची भाकरी करून घेते. तर मी इथे माझा लोखंडाचा जो तवा आहे ना तो घेतला होता, पण खूप दिवस आता वापरला नव्हता, त्याच्यामुळे त्याला मी ऑइलिंग व्यवस्थित केलं नव्हतं. त्यामुळे मला जरा अंदाज आला की याच्यामध्ये भाकरी आता नीट होत आहेत की नाही. तर म्हटलं रिस्क नको घ्यायला, ऑलरेडी उशीर झालेला आहे, त्यातून अजून उशीर होईल. त्यामुळे मग मी नंतर माझा जो ॲल्युमिनियमचा तवा आहे ना त्यामध्येच भाकरी बनवल्या. तर जे काही पीठ आहे ना आजकाल मी सगळं चाळून घेते आहे आणि खरंच चाळल्यानंतर भाकरी देखील खरंच खूप छान होतात. तर एवढंच आहे की जेव्हा आपण आपण कोणताही तवा वापरतो ना तर त्याची काळजी घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. की जसं आता माझा जो लोखंडी तवा आहे तर लोखंडाच्या ज्या वस्तू आहेत आपण कधीतरी वापरात काढतो ना तेव्हा त्या खरंच त्रास देतात, म्हणजे आपल्याला त्याची व्यवस्थित काळजी घ्यायला लागते, सीझन करून ठेवायला लागतं की म्हणजे घासून झाल्यानंतर त्याला थोडंसं आपल्याला ऑइलने ग्रीस करायला लागतं, की जर ते केलं नाही ना तर तो गंजून जातो. तर आपली माझी जी लोखंडाची जी कढई आहे ना ती माझी डेली वापरात असते, त्यामुळे मग तिला एवढं जास्त केअर करायची गरज वाटत नाही. पण भाकरीचा जो तवा आहे ना तो कधीतरी वापरला जातो, त्यामुळे मग हे असं होऊन जातं. तर किती कामं करणार, म्हणजे आपण कुठे कुठे लक्ष देणार असं होतं आणि मग राहून जातात ह्या सगळ्या गोष्टी. तर आता इथे बघा मी शेवटी मला माझा जो ॲल्युमिनियमचा तवा आहे त्याच्यामध्येच भाकरी बनवायला लागली. तर ठीक झाली भाकरी, म्हणजे मला एवढी खूप छान अशी भाकरी नाही जमत, पण खाण्यापुरती दोन माणसांपुरती चांगल्या भाकरी होतात.
एवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर घरी कोणी गेस्ट वगैरे आलं ना तर मी जनरली भाकरी नाही बनवत, कारण मला एवढ्या खूप छान अशा भाकरी बिलकुल पण जमत नाहीत. तर इथे छान अशी भोगीची प्लेट संदीपसाठी रेडी करते आहे आणि त्यानंतर मला बाहेर जायचं होतं आणि येऊन मला परत तिळगुळ बनवायचे होते. बरंच काम असतं आपल्याला जेव्हा आपला सण असतो तेव्हा, पण मग आपण तशाच हिशोबाने सकाळी जर लवकर उठलो ना तर आपली सगळी कामं व्यवस्थित होऊन जातात. तर दुपारी थोडी कामं होती म्हणजे संक्रांतीच्या तयारीचीच, त्यासाठी बाहेर गेले होते आणि नंतर खूप उशीर झाला. तर मग जसे आले होते तशीच किचनमध्ये लागले, कारण मग परत संध्याकाळी जेवण बनवायचं होतं. आहे ती भोगीची भाजी तर राहिलीच होती, पण जर त्यासोबत मला चपाती वगैरे बनवायची होती, म्हणून मग आल्या आल्याच लगेच तिळगुळासाठी लागले. तर मला असं वाटलं होतं पाच दहा मिनटात होऊन जाईल, पण कधीतरी काहीतरी असा गोंधळ होतो आणि मग आपल्याला उशीर होतो. तर माझं तसंच झालं. म्हणजे लाडू तर छान झाले, पण थोडंसं असं म्हणजे गूळ जो आहे ना तो असा चिकट चिकट वाटत होता, पण लाडू खरंच खूप सुंदर लागत होते. आणि आपल्याला माहिती आहे पटपट आपल्याला लाडू वळवायला लागतात, तर मला तेवढा जास्त वेळ पण नाही भेटला. मी बाहेर देण्यापुरते असे गोल बनवले आणि नंतर व्यवस्थित अशा चिकी पाडून घेतल्या. तर इथे ना मी तीळ आणि गूळ हे सेम डब्यांमध्ये ठेवलं होतं, कारण मला माहिती होतं ऐन टायमाला खूप गोंधळ होईल. त्यामुळे मग मी काय केलं, दोन्ही सेम डब्यात एकाच जागेवरती ठेवलं आणि आता मला ते लगेच भेटून गेलं. आणि आपण जेव्हा तिळगुळचे लाडू बनवतो तेव्हा आपण तीळ आणि गुळाचं प्रमाण सेम ठेवतो, तर तशाच पद्धतीने मी वाटीच्या अंदाजाने तीळ आणि गूळ घेतलेला आहे. आणि आता तीळ मी व्यवस्थित भाजून घेते. आणि रेसिपी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण तरी आता मी तुमच्यासोबत शेअर करते, तर म्हटलं थोड्याफार ज्या टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर तिळगुळ जेव्हा पण मी बनवते ना तेव्हा मी आदल्या दिवशी किंवा दोन दिवस आधीच बनवते, म्हणजे संक्रांतीच्या दिवशीच तिळगुळ नाही बनवत, कारण मग त्या दिवशी आपल्याला बरंच काम असतं आणि मग आणि मग घाईघाईमध्ये आपण तिळगुळ बनवायला गेलो ना की मग ते बिघडून जातात. म्हणजे जर तीळ व्यवस्थित भाजले नाहीत तरी देखील तिळगुळ चांगले लागत नाहीत, किंवा आपला जो गूळ आहे तो देखील व्यवस्थित शिजला नाही ना तरी देखील तिळगुळ आहेत ते कडक होऊन जातात. तर ते व्यवस्थित शिजले पाहिजेत, व्यवस्थित आपले तिळगुळ झाले पाहिजेत, त्यासाठी आपल्याला त्याला तेवढा वेळ पण द्यायला लागतो. म्हणून मी तिळगुळ नेहमी दोन दिवस आधी बनवते आणि भरपूर म्हणजे एक्स्ट्राच बनवून ठेवते. चिक्की वगैरे बनवली ना की गोल तिळगुळ आहेत ना त्याला बनवायला वेळ लागतो, मग ते मी थोडे असे डब्यामध्ये साईडला ठेवून देते आणि मग बाकीचे आहेत ते खायला ठेवते. तर हे असं माझी मम्मी देखील करायची, त्यामुळे मग मला देखील आता तसंच झालं आहे, म्हणजे तशीच सवय लागलेली आहे. तर इथे बघा मी गूळ आहे ना जसा आहे तसा मोठाच्या मोठा टाकला, तर मला आहे ना तो फोडायला थोडा वेळ गेला, पण तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण व्यवस्थित आपला गूळ आहे ना त्याचा पाक होऊन जातो, व्यवस्थित शिजला देखील जातो तो, त्यामुळे तिळगुळ देखील छान होतात. तर हा जो गूळ आहे ना तो मी तुपामध्ये शिजवून घेतलेला आहे आणि व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर व्यवस्थित त्याला जेव्हा बुडबुडे येतील तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत की जे मी आता घातलेले आहेत. आणि आता मी पटापट जेवढे जमतील तितके पटापट गूळ वळवून घेते. तर इथे आहे ना मी थोडं थोडं जे तिळगुळाचं सारण आहे ना ते साईडला काढून घेते, म्हणजे कसं बाकीचं जे आहे ते गरम तसंच कढईमध्ये राहील. आणि इथे मी पटापट तिळगुळ जे आहेत ना ते वळवून घेते. आणि सोबत स्पृहा देखील होती, तर तिचं देखील खाणं चालू होतं, तिचे पप्पा तिला भरवत होते. तर असं अशाच पद्धतीने तिळगुळ पटापट करून घेतले. तर असा होता माझा भोगीचा दिवस. कसा वाटला तुम्हाला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजची Video आवडली असेल तर Like करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर Subscribe करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये संक्रांतीसाठी. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.